khadakwasla धरण साखळीमध्ये म्हणजेच khadakwasla, वरदगाव, पानशेत, टेमघर या धरणांमध्ये यंदा साडेसात टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच दिवसांमध्ये हा पाणीसाठा साडेचार टीएमसी होता. धरणातील पाणीसाठ्याचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी वैभव सोनवणे यांना.
मे महिन्याच्या सुरुवातीला आज खडकवासल्याच्या धरण साखळीत म्हणजे खडक khadakwasla, वरसगाव, पानशेत आणि टेमघर या चार धरणांमिळून तब्बल साडेसात टीएमसीचा पाणीसाठा जो आहे तो अजूनही कायम आहे. गेल्या वर्षी याच काळात या चारही धरण साखळ्यांमध्ये साडेचार टीएमसी पाणी होतं. पाण्याची प्रचंड चणचण ही गेल्या वर्षी भासली होती, मात्र पाऊस चांगला झाल्यामुळे ही सगळी धरणं जी आहेत ती पूर्ण क्षमतेने भरली होती. यंदा शेतीच्या आवर्तनं सोडूनही साडेसात टीएमसी पाणी बाकी आहे, जे जुलैपर्यंत शहराला पिण्यासाठी वापरण्यात येऊ शकतं. मात्र जाणकारांच्या मते जर पाऊस उशिरा आला तर त्या संदर्भातलं नियोजन हे पाटबंधारे विभाग आणि पुण्यातले जे राजकारणी आहेत त्यांनी करायला हवं. याचं कारण पाऊस लांबल्यानंतर पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्यासाठीचे हाल होऊ शकतात. गेले अनेक दिवस शहराला चोवीस तास पाणी पुरवठा रोज केला जातोय, त्यामुळे पाण्याचा बेसुमार वापर होतोय. बारा टीएमसी पाणी हे शहरासाठी राखून ठेवलेलं असताना आतापर्यंत सोळा टीएमसी पाणी वापरलं गेलं असल्याची आकडेवारी जी आहे ती पाटबंधारे विभागानं नोंद केली. त्यामुळे अशा पार्श्वभूमीवरती आता उन्हाळा तापत असताना पाणी जे आहे ते अत्यंत वेगानं बाष्पीभवन होत असताना दिवसाआड करायला हवं अशी मागणी काही जाणकारांकडून केली जाते. मात्र सध्या जो पाणीसाठा उपलब्ध आहे त्याच्यामध्ये जुलैपर्यंत पाणी पुरणार असल्यामुळे सध्या तरी प्रशासनानं कुठलीही पाणी कपात जी आहे ती सुचवलेली नाही किंवा विचारातही घेतलेली नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती खडकवासल्यातल्या khadakwasla धरण साखळीतलं हे पाणी जे आहे ते अत्यंत जपून वापरणं जास्त गरजेचं आहे. Video journalist Nikhil Karandikar sir, Vaibhav Sonawane, I B N Lokmat, Khadakwasla.